नमस्कार, राजकीय दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण उपस्थित आहोत चेकनाक्यालगतच रायला देवी तलाव परिसरामध्ये. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ तसेच साईबाबांचे एकत्रित मंदिर उभारण्यात आलेले आहे. अ, माननीय आमदार रवींद्र फाटक साहेब यांच्या प्रयत्नातून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तरी आपल्या सोबत उपस्थित आहेत माननीय नगरसेविका श्रीमती अ, नम्रता फाटक मॅडम. तर आपण अ, त्यांच्याशी दोन शब्द जाणून घेऊ. मॅडम, या ठिकाणी हे अ, महाराष्ट्रातलं सर्वप्रथम स्वामींचं आणि साईबाबांचं एकत्रित मंदिर उभारण्यात आलेलं आहे, तर अ, त्याबद्दल तुम्ही भक्तगणांना काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. आणि जसं तुम्ही आता बोललातच की आपले आमदार रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून त्यांच्या उपस्थिती अध्यक्षतेखाली आपलं हे मंदिराचं काम झालेलं आहे. तसेच आपले लाडके सर्वांचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या प्रयत्नाने, म्हणजे मी हा श्रेय मी स्वतः नाही घेणार, कारण मी तर एक माध्यम आहे असं मला वाटतं. आणि जसं तुम्ही सांगितलं चेकनाका टेम्पो असोसिएशनचं म्हणजे माझ्या संपर्कात म्हणजे मला वाटते बरीच वर्ष त्यांचा प्रयत्न होता की आपण हे स्वामींचं आणि साईबाबांचं मंदिरचं आपण हा जीर्णोद्धाराचा जो कार्यक्रम आज आपण आयोजित झालेला आहे, तर ते कुठेतरी आपल्या सगळ्यांचा हातभार लागलेला आहे असं मला वाटतं. आणि मी असं म्हणेन की जसं तुम्ही सांगितलात महाराष्ट्रामध्ये हे कुठेतरी आज हे मंदिर जे बनलं आहे स्वामींचं आणि साईबाबांचं, तर हे तर मला असं वाटतं की एक आपलं सर्वांचंच कोणा म्हणजे एक म्हणजे कॉन्ट्रीब्युशन आहे ह्याच्यात. आणि आपण मी आपण म्हणू की आपण सर्वच जण लकी आहोत की आज आपल्या वॉर्डामध्ये स्वामींचं आणि साईबाबांचं आपण आपल्या माध्यमातून हे मंदिर झालं आहे, तर मी त्याच्यासाठी खूप खूप सर्वांचे आभार मानेन त्याच्यासाठी.
जसं की तुम्ही मॅडमला सध्या ऐकलात, महाराष्ट्रात कुठेच नसलेलं स्वामींचं आणि साईबाबांचं हे एकत्रितरित्या उभारण्यात आलेलं हे मंदिर आहे. तरी सर्व भक्तगणांनी मोठ्या संख्येत येथे येऊन दर्शनाचा लाभ लाभ घ्यावा.